मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत विष्णु पुराण. या वैशाख मासमध्ये विष्णु पुराणाला खूप काही महत्त्व आहे, कारण की संपूर्ण महिना हा विष्णूंचा होता, म्हणून विष्णु पुराण तुमच्या कमेंट्स आलेल्या होत्या की ताई विष्णु पुराण लावा, म्हणून हे विष्णु पुराण लावलेलं आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जालंधराची उत्पत्ती कशी झाली ते आपण ऐकणार आहोत. तर Shalini Bhakti Sagarवर लिंगपुराण खूप छान चालू आहे मराठीमध्ये, तर तुम्ही Shalini Bhakti Sagar हे चॅनल सर्च करा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. तिकडे पण दोघी बी चॅनल माझेच आहेत. तर तुम्हाला पुराण श्रवण करून आपण आपल्या कष्टाचे निवारण करू शकतो. तर आता आपण जालंधराची उत्पत्तीची कथा ऐकणार आहोत. चॅनलला नवीन असणार तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून आपले व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा आणि माझा आत्मविश्वास वाढवा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमा तरी करा. श्री गणेशाय नमो नमः. व्यास म्हणाले, सनतकुमारजी, शिवप्रभूंनी आपल्या क्रोधाची ज्वाला समुद्रात प्रवाहित केली, त्यानंतर काय झाले? सनतकुमार म्हणाले, हे मुने, समुद्रात सोडलेल्या शिवजीच्या क्रोधाग्निरूपी तेजापासून एक बालक उत्पन्न झाले. गंगासागर संगमापाशी उत्पन्न झालेला तो बालक मोठमोठ्याने रडू लागला. त्यामुळे पृथ्वी कंपायन होऊ लागली. स्वर्ग आणि सत्यलोकात राहणारे बहिरे झाले. सर्व लोक लोकपाल व्याकुळ झाले. तेव्हा देव आणि मुनी ब्रह्मदेवांना शरण गेले. त्यांची स्तुती केली आणि म्हणाले, ब्रह्माजी, मोठे भय उत्पन्न झाल्यासारखे वाटते आहे. हा भयंकर शब्द कुठून आहे? यांचा नाश करा. हे ऐकून ब्रह्माजींना मोठे आश्चर्य वाटले. ते सत्यलोकातून बाहेर आले आणि आवाजाच्या रोखाने निघाले. त्याने भूलोकी समुद्राच्या तटावर रडत असलेला तो बालक दिसला. ब्रह्माजींनी आलेले पाहून समुद्राने प्रकट होऊन त्यांना नमस्कार केला. त्या बालकाला त्यांच्या मांडीवर ठेवले. तेव्हा ते चकित होऊन म्हणाले, सागरा, हा अद्भुत मुलगा कोणाचा आहे? समुद्र म्हणाला, पितामह, याविषयी मला काहीच माहीत नाही. हा संगमातून अकस्मात प्रकट झाला आहे. आता तुम्ही याचे जात कर्मादी संस्कार करा, याचे जातक वर्णन करून सांगा. त्या समयी तो बालक ब्रह्माजीच्या गळ्यात हात घालून त्यांनी मिठी मारत होता. तो मिठी इतकी घट्ट होती की त्याच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रू वाहू लागले. त्यांनी मोठ्या प्रयत्नांनी आपली मान सोडून घेतली व म्हणाले, सागरा, या तुझ्या पुत्राचे सर्व सार्थक शुभाशुभ मी सांगतो. याने माझ्या डोळ्यातून पाणी काढले म्हणून हा जालंधर नावाने प्रसिद्ध होईल. हा उत्पन्न झाल्यावर एकदम वाढला आहे म्हणून हा सर्व शास्त्रांमध्ये प्रवीण राहील. महापराक्रमी, महाधैर्यवान, महायोद्धा, रणांगणामध्ये गाजवणारा होईल. हा कार्तिकेसारखा युद्ध निपान, अजिंक्य, सर्व संपत्तीने युक्त दैत्याचा अधिपती राहील. हा विष्णूंनाही जिंकेल. रुद्राशिवाय अन्य सर्व प्राण्यांना अवैध राहील. हा जेथून उत्पन्न झाला तेथेच परत जाईल. याला सौभाग्य वाढवणारी पतिव्रता पत्नी मिळेल. ती सौंदर्यवान, मनोहर, गोड बोलणारी, शीलवान असेल. ज्याने खूप काही पुण्य कमावून घेतले आहे त्यालाच गोड बोलणारी त्याला पत्नी मिळते. त्याच्या मागच्या जन्माच्या पुण्यकर्माने त्याला जी बायको ज्याला चांगली मिळालेली राहते, त्याला सर्व काही अवेलेबल राहतं, त्याच्याशी भांडत नाही, त्याच्याशी गोड बोलते. त्याच्या पूर्व पुण्याईमुळे त्या व्यक्तीला, त्या माणसाला त्याला ती पत्नी मिळालेली राहते, कारण त्याने काही मोती दान केलेले राहतात, म्हणून त्याला सुंदर, सुशील, गुणवत्ती पत्नी ही मागच्या जन्माच्या पूर्व पुण्याईमुळे त्यांना पत्नी चांगली मिळते. ब्रह्माजींनी असे सांगितले. मग ब्रह्माजींनी त्या पुत्राच्या जातक वर्तवले. मग शुक्राचार्यांना बोलावून त्यांच्या हस्तेक्ष त्या मुलाला दैत्याचा राजा म्हणून अभिषेक केला. त्याला सागराकडे सोपून ते अंतर्धान पावले. सागराने त्याला आनंदाने घरी नेले, त्याचे व्यवस्थित संगोपन केले. मोठ्या झाल्यावर जालंधर मनोहर हा तेजस्वी दिसू लागला. सागराने कालनेमी नावाचा महाअसुराला बोलावून पाठवले. त्याच्या वृंदा नावाच्या कन्येला जालंधर करता मागणी घातली. कालनेमी बुद्धिमान होता, चतुर होता आणि त्याचा सागराचा प्रस्ताव मान्य केला. उभयपक्षी चर्चा होऊन जालंधर आणि वृंदा यांचा विवाह थाटामाटात संपन्न झाला. त्या समयी मोठा उत्सव करण्यात आला आणि सर्व नद्या, नद आणि असुर प्रसन्न झाले. आपल्या पुत्राला आणि सुनेला पाहून सागराला फार आनंद झाला. त्याने ब्राह्मणांना व इतर पुष्कळ दाने दिली. देवांकडून पराभूत झाल्यामुळे दैत्य पाताळात राहत होते. ते निर्भय होऊन पृथ्वीवर हिंडू फिरू लागले. सागराच्या पुत्राला आपली कन्या दिल्यामुळे कालनेमी विशेष आनंदात होता. देवांना जिंकण्याची तृप्त इच्छा मनात ठेवून तो जालंधराच्या आश्रयाला राहिला. जालंधर वृंदासमोर सुखाने कालक्रमणा करू लागला. शुक्राचार्याच्या प्रभावाने त्याने राज्यकारभारातही लक्ष घालून चोख व्यवस्था ठेवली होती. तेव्हा सनतकुमार व्यासांना म्हणाले, हे महर्षी, एकदा असुरराज जालंधर आपली पत्नी वृंदा हिच्या समेत राजसभेत बसला होता. तेवढ्यात दैत्यगुरु शुक्राचार्यांनी आगमन झाले. ते परम तेजस्वी होते. त्यांना पाहताच जालंधर आणि त्यांच्या सभेतील सर्वांनी उत्तपान देऊन त्यांना नमस्कार केला. शुक्राचार्यांनी सर्वांना आशीर्वाद दिला आणि ते स्थानापन्न झाले. दैत्यही आपल्या आपल्या आसनावर बसले. त्यावेळी सर्व सभा आपल्या आज्ञेमध्ये आहेत हे पाहून जालंधराला प्रसन्न वाटले. त्यांनी शुक्राचार्याचे यथोचित आदरातिथ्य केले. मग त्यांनी विचारले, गुरुजी, या राहूचे शिर कोणी तोडले? ही हकीकत मला सविस्तरपणे सांगा. शुक्राचार्य म्हणाले, जालंधरा, तू असुराचा सहाय्यक आहेस, म्हणून हा वृत्तांत तुला माहीत असणे आवश्यक आहे. आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. बळीराजा हा विरोचनाचा पुत्र व हिरण्यकश्यपूचा पंतू. तो धर्मात्मा होता. त्याने देवांचा पराभव केला होता. ब्रह्मदेवासह तो विष्णूंना शरण गेला. श्रीहरी कपटनीतीमध्ये प्रवीण आणि अत्यंत चतुर आहेत. त्यांच्या सांगण्यावरून देवांनी दैत्यांबरोबर तह केला. त्यानंतर अमृत प्राप्तीसाठी देवदैत्यांनी समुद्र मंथन केले. तहामध्ये समुद्र मंथनातून जी जी रत्न बाहेर येतील ती अर्धी अर्धी वाटून घ्यायची असे ठरले होते. अटीवरच दैत्यांनी देवांना मदत करण्याचे मान्य केले होते, पण त्यांनी तो शब्द पाळला नाही. समुद्र मंथनातून प्राप्त झालेली बहुतेक रत्न देवांनीच पळवली. कपट करून अमृत पळवले आणि विष्णूंनी मोहिनी रूप घेऊन अमृत देवांना पाजले. अमृतपानामुळे पुष्ट झालेल्या देवांनी श्री विष्णूच्या मदतीने दैत्यांचा पराभव केला. देवतांना अमृतपान केले तेव्हा राहू देवसभेत देवरूपात बसलेला होता. ज्यावेळेस विष्णूंनी विष्णू मोहिनी रूप घेतले आणि देवसभेमध्ये एक राहू दानव हा राहू देवांच्या लाईनमध्ये बसलेला होता आणि त्या राहूने अमृत पिऊन घेतले. अमृत पाशन करू लागतात देवांचा पक्ष घेणाऱ्या श्रीहरींनी सुदर्शन चक्राने त्यांचा क्षणार्धमध्ये एका सेकंदामध्ये चिरछेद केला, धड आणि शिर अलग केले. हे ऐकून, वर्णन ऐकून जालंधर भयंकर संतापला. आपल्या पित्याचे मंथन करून देवांनी सर्व रत्न पळवून घेतली, त्याला ऐश्वर्यहीन केले. ही गोष्ट त्याला सहन झाली नाही, पण त्याने घस्मर नामक दैत्याला तत्काळ पाचारण केले. त्याला सर्व वृत्तांत सांगितला आणि इंद्राकडील सर्व रत्न घेऊन येण्याचा आदेश दिला. घस्मर अत्यंत बुद्धिवान, चतुर, पराक्रमी होता. त्वरेने इंद्रपुरीस गेला. इंद्राच्या सुधर्म सभेत जाऊन त्याने आपल्या स्वामींचा संदेश सांगितला. तो म्हणाला, देवराज, सागरपुत्र जालंधर हा दैत्याचा अधिपती आहे. तो महाप्रतापी, महाबलवान, शुक्राचार्य आणि मार्गदर्शक आहे. त्यांनी दैत्यांचे सर्व शत्रू जिंकून घेतले आहे. कोणीही त्यांच्या आज्ञेचे उल्लंघन करत नाही. मी त्यांचा दूत म्हणून येथे आलो. त्याने तुला असा निरोप सांगितला आहे की तुम्ही पर्वत घालून त्यांच्या पित्याचे मंथन केले आणि सर्व रत्न काढून घेतली. ही ठीक केली आहे. आता ती सर्व रत्न त्याला परत द्या. दैत्य अधिपतीला शरण जा, अन्यथा परिणाम चांगले होणार नाहीत. तो संदेश ऐकून इंद्राला मोठे आश्चर्य वाटले. तो रोषाने म्हणाला, दूता, मी सागराची रत्न का हरण केली ते ऐक. जेव्हा पर्वत माझ्या भीतीमुळे पळाले होते तेव्हा सागराने आश्रय दिला होता. त्याचप्रमाणे माझे शत्रू असलेल्या दैत्यांचे रक्षण केले होते, म्हणून मी त्यांची सर्व रत्ने हरण केली. माझ्याशी द्रोह करणारा शत्रू असलेल्या दैत्यांचे रक्षण केले. मी त्यांची सर्व रत्न पळून नेली. माझ्याशी द्रोह करणारा कधीही सुखाने राहत नाही, हे मी अगदी सत्य सांगतो. पूर्वी सागराचा पुत्र असलेला शंख नामक असुराने माझ्याशी विरोध केला होता. त्या मूर्खाला माझ्या धाकट्या भावाने विष्णूने मारून टाकले. तो सागरपुत्र फार हिंसक आणि साधूजनांना दुःख देणारा होता. त्याच्या वधाने ऋषीमुनी निर्भय झाले. म्हणून हे दूता, तू आपल्या स्वामीपाशी जाऊन त्याला समुद्र मंथनाचे कारण सांग. त्याप्रमाणे घस्मर जालंधराकडे आला. त्याने सर्व वृत्तांत निवेदन केले. ते ऐकून जालंधराचे होठ संतापाने थरथर कापू लागले. त्याने देवांना धडा शिकवण्याचे ठरवले. सर्व देवतांना शस्त्रसज्ज होऊन युद्धासाठी येण्याचे आदेश दिले. त्याबरोबर दशा दिशातून आणि पाताळातून कोट्यवधी दैत्य त्यांच्या नगरामध्ये जमा झाले. शुंभ, निशुंभ श्रेष्ठ सेनापती असंख्य दैत्यवीरांना बरोबर घेऊन जालंधर इंद्रपुरीस आला. त्याने नंदवनात मुक्काम केला. दैत्यवीरांना इंद्रपुरीला वेढा घातला. जालंधराने शंख वाजवून इंद्राला युद्धाचे आव्हान दिले. त्याच्या वीराच्या गर्जनाने स्वर्गलोक हादरून गेला. देवही युद्धाकरता तयारीला निघाले. संग्राम चूक भेरी वाजू लागले. बघता बघता दोन्ही सैन्य एकवटली. भीषण युद्धास तोंड फुटले. मुसळ, वरीक पाण, गदा, परशु, शक्ती आदी आयुधांचा भडीमार होऊ लागला. जीवघेणे प्रहार होऊ लागले. वीर कायाळ होऊ लागले. कोणी शतविषित होऊन तर कोणी मरणोन्मुख होऊन खाली कोसळू लागले. जमीन रक्ताने पडून गेले, भरून गेले. वीरांच्या गर्जनांनी, त्यांच्या आक्रोशांनी आसमंत दुमदुमले. चिरफड्या उडालेले रथ, हत्ती, घोड्यांचे कलेवर, वीरांचे निष्प्राण होऊन देह आणि विखुरलेले अवयव सर्व दृश्य झाली. फारच भीषण होती. मेलेल्या दैत्यांना शुक्राचार्यांनी संजीवनी मंत्राने जिवंत केले, तर बृहस्पती द्रोणाचार्यावरील दिव्य औषधांनी देवांना पुनर्जीवित करीत होते.
तेव्हा देव जिवंत होत आहे असे पाहून जालंधराच्या संतापाला पारावार राहिला नाही. तो शुक्राचार्यांना म्हणाला, माझ्या हातून मेल्यावर देव पुन्हा जिवंत कसे होत आहे? मी तर असे ऐकले आहे की मृत संजीवनी विद्या फक्त तुम्हालाच अवगत आहे. शुक्राचार्य म्हणाले, अंगिरा ऋषी बृहस्पती द्रोणागिरीवरून दिव्य औषधी आणून देवांना जिवंत करीत आहे. म्हणून तुला विजय हवा असेल तर आपल्या हातांनी तो पर्वत उखडून टाक. त्यांच्या सूचनेनुसार जालंधरने त्वरित द्रोणागिरीपाशी गेला. त्याने ते पर्वत उखडून समुद्रात भिरकावून दिले. शिवतेजाच्या असीम प्रभावामुळे असे घडणे ही काही विशेष गोष्ट नव्हती. त्यानंतर महाबली सिंधुपुत्र युद्धभूमीवर आला. त्याने अनेक शस्त्रांनी देवसेनेचा भीषण संहार केला. देवांना मृत अवस्थेत पाहून अंगिरा ऋषी द्रोणाचार्याकडे गेले आणि पण तो दिसला नाही. दैत्यांनी पर्वत उखडून टाकला हे पाहून अंगिरा फार भयभीत झाले. ते व्याकुळ होऊन परत आले आणि म्हणाले, देवांनो, द्रोणाचल जागेवर दिसत नाही. जालंधराने तो उखडून टाकला. हा सागरपुत्र रुद्राचा अंश आहे. इंद्राने शिवजीचा अपमान केला, याचे फळ आहे. त्यावेळी स्वयंभू उत्पन्न झाला आहे. याला जिंकणे अशक्य आहे. म्हणून तुम्ही पळून जा, स्वतःचे प्राण वाचवा. त्याचे बोलणे ऐकून देवांनी विजयाची आशा सोडून दिली. जालंधराचे प्रखर हल्ल्यामुळे त्याचा निभाव लागेना. तेव्हा इंद्रादिकांचा धीर खचला. ते दिशादिशांना पळून गेले. त्यांना पळताना पाहून दैत्यामध्ये आनंद उधाण आले. त्यांना जयवाद्याचा प्रचंड निनाद झाला. जालंधराने वाजत गाजत अमरावतीत प्रवेश केला. पळून गेलेल्या देवांनी मेरू पर्वतावरील दुर्गम स्थानी असलेल्या गुहांचा आश्रय घेतला. जालंधराने स्वर्गावर आपले अधिराज प्रस्थापित केले. शुभांदी दैत्याधिपांना लोकपालाचे अधिकार दिले. मग तो मेरू पर्वताच्या गुहामध्ये लपलेल्या देवांचा शोध घेण्यासाठी निघाला. तेव्हा सनतकुमार म्हणाले, व्यासजी, जालंधराने मेरू पर्वतावर शोध घेण्यास सुरुवात केली तेव्हा देवांनी तेथूनही पलायन केले. ब्रह्माजींना घेऊन ते वैकुंठास गेले. त्यांनी श्रीहरींना नमस्कार केला, त्यांची स्तुती करू लागले. ते म्हणाले, ऋषिकेशा, मधु कैटभ दैत्याचा वध करणाऱ्या आणि असंख्य असणाऱ्या काळ धाडेत लोटणाऱ्या तुम्हाला माझा नमस्कार असो. तुम्ही मत्स्य अवतार घेऊन वेदांचा उद्धार केला. सत्यव्रत राजाला प्रलय जलात विहार करवला. समुद्र मंथनाच्या वेळी कूर्मरूप घेऊन मंदार पर्वताला आपल्या पाठीवर धारण केले. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही यज्ञ वराह रूप धारण करून लोकांचा उद्धार असलेल्या पृथ्वीला आपल्या दाढेवर तोलून धरले. बटू वामन रूप घेऊन बळीला पाताळात धाडले. परशुरामाचे रूप घेऊन क्षत्रियांचा नाश केला. मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या रूपाने रावणाचा वध केला. तुम्हाला माझा नमस्कार असो. तुम्ही गूढ ज्ञान संपन्न कृष्ण रूप घेऊन राधेबरोबर व्यवहार केला. असंख्य लीला दाखवून आपली कीर्ती वाढवली. बौद्ध रूपाने महान कार्य केले. अनेक शक्तींना संपन्न कल्की रूप घेऊन मलेच्छा नाश कीर्ती वाढवली. बौद्ध रूपाने महान कार्य केले आणि त्यानंतर तुम्ही सद्धर्म वाढवला. तुम्हाला माझा असा नमस्कार असो. देवहूतीच्या पोटी कपिल रूपाने उत्पन्न केला. जगात सद्धर्म वाढवला. तुम्हाला माझा नमस्कार असो. देव वेदव्यासांच्या रूपाने वेदांचे विभाग करून लोकांच्या हितासाठी पुराणाची रचना करणाऱ्या तुम्हाला माझा नमस्कार असो. मत्स्यादी अवतारांनी भक्ताचे हित करणाऱ्या आणि सृष्टीकार्य चालवणाऱ्या ब्रह्मरूप अशा तुम्हाला माझा नमस्कार असो. आपल्या दासाचे दुःख दूर करणाऱ्या, सुख सृष्टी चालवणाऱ्या ब्रह्मरूप अशा तुम्हाला माझा नमस्कार असो. आपल्या दासांचे दुःख दूर करून सुख आणि सृष्टी कार्य चालवणाऱ्या ब्रह्मरूप अशा तुम्हाला माझा नमस्कार असो. शुभस्वरूप पितांबरीधारी गरुडावर आरूढ होणाऱ्या तुम्हाला माझा नमस्कार असो. सर्व क्रियांच्या देणाऱ्या शुभस्वरूप पितांबधारी आणि गरुडवर आरूढ होणाऱ्या तुम्हाला माझा नमस्कार असो. शरणांगत रक्षक, दैत्यांच्या जाचाला कंटाळलेल्या लोकांचे दुःख दूर करण्यासाठी शेषशय्यावर शयन करून शरणांगत रक्षक करणाऱ्या तुम्हाला माझा नमस्कार असो. हे रमानाथ, सागरपुत्र जालंधराने स्वर्गावर स्वारी करून देवांना हकलून दिले आहे. सूर्य, चंद्र, अग्नी यांना आपापल्या स्थानावर घालवून दिले आहे. पाताळातून धर्मराज, नागराज यांनाही हुसकावून लावले आहे. ती सर्व मंडळी माणसांप्रमाणे फिरत आहे. त्यांचे तसेच तेजच नाहीसे झाले आहे. म्हणून आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. आमचे रक्षण करा. जालंधराच्या वधाचा विचार करा. देवांची दीन वचने ऐकून श्रीहरींना दया आली. ते म्हणाले, देवांनो, काळजी करू नका, भिवू नका. मी आत्ताच जाऊन जालंधराचा वध करतो, म्हणजे तुमचे क्लेशाचे निवारण होईल. त्या आश्वासनाने देवांना धीर झाला. श्रीहरींनी गरुडावर आरोहण केले तेव्हा आपल्या प्रिय पती युद्धाला निघालेल्या पाहून सागरकन्या लक्ष्मीच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, नाथ, जालंधर माझा भाऊ आहे. तुमचे माझ्यावर प्रेम असेल तर त्याला युद्धात मारू नका. श्रीहरींनी तिला धीर दिला. ते म्हणाले, प्रिये, काळजी करू नको. मी जालंधराला आपला पराक्रम दाखवीन. देव मोठ्या आशेने माझ्याकडे आलेले आहेत. त्यांनी मला रक्षणार्थ साथ घातली आहे. मला त्यांच्या मदतीला जायला हवे. हे कर्तव्य मी टाळू शकत नाही. जालंधर रुद्रांशापासून उत्पन्न झालेला आहे. ब्रह्माजींनी त्याला वरदान दिले आहे. शिवाय तुझी भावनाही जपायची आहे, म्हणून मी त्याला माझ्या हाताने मारणार नाही. हे ऐकून लक्ष्मीचे समाधान झाले. त्यानंतर शंख, चक्र, गदा, पद्य धारण केलेल्या श्रीहरींनी गरुडावर प्रस्थान केले. इंद्रादी देव युद्धाने आवेशाने त्यांच्या बाहेर निघाला आणि श्रीहरींनी जालंधराला युद्धाचे आव्हान दिले. तेव्हा देवांनी मोठ्या गर्जना केल्या आणि त्या समयी गरुडाच्या पंखाच्या फडफडणाऱ्या जणू झंझावत निर्माण केला. त्या प्रबळ वायूच्या तडफडणाऱ्या असंख्य दैत्य आकाशात भिरकावले, म्हणून गटागळ्या खाऊ लागले. ते पाहून संतप्त झालेल्या जालंधराने आपल्या सेनाला युद्ध प्रवृत्त केले. तो म्हणाला, श्रेष्ठ दैत्यांनो, विष्णूला पुढे करून इंद्रादिक देव युद्धासाठी समोर टाकलेले आहे. त्यांचा नाश करण्याची सहजगता चालून आलेली आहे. संधी वाया घालवायची नाही. मौर्य, धूम्र, कालकीय, कालक, धौर्य, कंकण आदी सर्व दैत्यांनी आपल्या लक्षावधी सैनिकांना निर्भय होऊन प्रखर युद्ध करावे. हे शुंभ निशुंभांनो, तुम्ही महाबलवान आहात. तुच्छ देवाचे संपूर्ण परिपार्थ कराल. अशा प्रकारे युद्धविशारद जालंधराची आज्ञा प्राप्त होताच दैत्यांचे चतुरंग दल भयंकर गर्जना करत देवावर लोटले. बघता बघता भीषण सगर पेटले. गदा, तीक्ष्ण बाण, त्रिशूळ, पटिश, तोमर, परशु आदी आयुधांचा भडीमार होऊ लागला. श्रीहरींचे साह्य लाभल्यामुळे देवांना आश्वासन वाढले. तेही तितक्याच तीव्रतेने कडवा प्रतिकार करू लागले. ते युद्ध पाहून मुनी सिद्धांना भीती वाटू लागली. चराचर विश्व कंपायन झाले. सनतकुमार व्यासांना म्हणाले, महर्षी, त्या भयंकर युद्धात दैत्यांच्या तीव्र माऱ्यापुढे देवांचा निभाव लागेना. ते व्याकुळ होऊन पळू लागले. ते पाहून भक्तांना अभय देणारे श्रीहरी गरुडावर युद्धासाठी आले. त्यांनी शार्ङ्ग धनुष्याचा ठणत्कार केला. ते नाद त्रिभुवनात दुमदुमला. त्याच्या शारवर्षाने जालंधराच्या सेनातील हजारो दैत्यांना कंठस्थान घातले. गरुडाच्या पंखाच्या फडफडणाऱ्या उसळणाऱ्या वायूमुळे हजारो दैत्य आकाशात भिरकून गेले. खाली आपटून गतप्राण काही पडले आणि अशा प्रकारे दैत्यांचा संहार झालेला पाहून जालंधराला रागाला पारावार राहिला नाही. त्याने महाभयंकर गर्जना केली. त्या गर्जनेने रणांगणातील सर्वांच्या कानटळ्या बसल्या. विश्व भयकंपित झाले. जालंधर दात ओठ खाऊन श्रीहरीवर चालून आला. दोघांमध्ये तुंबळ युद्ध सुरू झाले. आकाशात बाणाशिवाय काहीच दिसेना. देव, असुर, ऋषी, सिद्ध आश्चर्यचकित झाले. श्रीहरींनी जालंधराच्या रथावरील ध्वज आणि त्याचे धनुष्यबाण चेंदून मेंदून बाणाने त्यांच्या छातीवर प्रहार केला. जालंधराने गदा घेऊन गरुडाच्या डोक्यावर मारली व त्याला जमिनीवर लोळवले. तसेच त्रिशूळाने श्रीहरीच्या छातीवर प्रहार केला. त्यानंतर दोघांमध्ये भयंकर शरयुद्ध सुरू झाले. ते एकमेकांच्या बाणांचा नाश करू लागले. अवधीत जालंधराने श्रीहरीचे धनुष्य चेंदले. त्याचे उग्र पराक्रम पाहून देवांना धडकीच भरली. तेव्हा श्रीहरींनी अग्निसमान तेजस्वी गदेने महादैत्यावर प्रहार केला, पण त्याला काहीच झाले नाही. दगदगीत त्रिशूळाने प्रहार केला. श्रीहरीने नंदक नामक खडगाने तो त्रिशूळ छेदून टाकला. तेव्हा संतापलेल्या जालंधराने त्याच्या छातीवर गुद्दा मारला. मग दोघांचे बाहुयुद्ध सुरू झाले. मुष्टप्रहारीने पादघातांनी जमीन दमानू लागली. अशा प्रकारे जालंधराशी बराच वेळ युद्ध करूनही तो हार जात नाही. हे पाहून श्रीहरींना मोठे नवल वाटत होते. त्यांना थकवा आला होता. युद्ध मात्र समाप्त झाले नाही, पण जालंधर थकला नाही. श्रीहरी थकून गेले, श्री विष्णू थकून गेले, पण जालंधर थकला नाही. असे चिन्हही दिसत होते की मी थकून गेला पण जालंधर थकले नाही. काय करावे हा मोठा प्रश्न श्रीहरींना पडला. मग ते गंभीर वाणीने म्हणाले, हे दैत्यश्रेष्ठा, माझ्या श्रेष्ठ अयोध्याने आजपर्यंत अनेक दैत्यांचा संहार केला आहे. हे महासंग्रामध्ये या अयोध्याने अनेकांना छिन्नभिन्न करून टाकले आहे. त्या अयोध्याचे भीषण प्रहार तू झेललेस, त्यामुळे तू खरोखर धन्य आहेस, असे श्री विष्णूंनी जालंधराला म्हणाले. तुझ्यासारखा खणखर वीर त्रैलोक्यामध्ये नाही. तुझा पराक्रम पाहून मी खरोखर प्रसन्न झाला आहोत. म्हणून तुला हवा असेल तो वर माग, मी अवश्य देईन. जालंधर म्हणाला, भगवान, माझी बहीण लक्ष्मी तुमची अर्धांगिनी आहे, म्हणून माझे तुमच्याकडे एवढेच मागणी आहे की तुम्ही लक्ष्मीसह माझ्याकडे निवास करा आणि बरोबर देवांनाही घेऊन या. ते ऐकून श्रीहरींना थोडा खेद वाटला. मग त्यांनी त्यांचे म्हणणे मान्य केले आणि ते सर्व देवांना आणि लक्ष्मीला घेऊन त्यांच्या जालंधर नामक नगरात राहावयास गेले. त्यांना पाहून तो महादैत्य फार प्रसन्न झाला आणि त्याने देवांच्या अधिकारावर दानवाची नेमणूक केली आणि मग देव, गंधर्व, सिद्ध यांच्याकडील सर्व रत्न हरण केली. निशुंभाला पाताळात स्थान दिले आणि शेषाला घेऊन तो पृथ्वीवर आला. त्याने देव, गंधर्व, सिद्ध, सर्प, राक्षस, मनुष्य सर्वांना आपले नागरिक करून करून घेतले आणि त्रिभुवनावर शासन करू लागला. अशा प्रकारे सर्वांना वश करून आपले प्रजेचे प्रमाण धर्माचे पालन करू लागला. त्यांच्या राज्यात कोणीही दीन, दुबळे, दुखी, रोगी नव्हते. सर्व लोकात सुखात सुख लाभू लागले, आनंदात राहिले. असे हे जालंधराची आणि श्रीहरीची कहाणी होती, कथा होती. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला ह्या जालंधराची आणि श्री विष्णूची ही कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जो कोणी ही कथा ऐकतो त्याला दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते, धनसंपदाची प्राप्ती होते आणि मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः.